ओझर नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होणार आहे. 2 डिसेंबरला मतदान आणि 3 डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. भारतीय जनता पार्टीचे वॉर्ड क्रमांक 6चे अधिकृत उमेदवार नईम अल्ताफ अत्तार व रोहिणीताई दत्तू जाधव या वसंत विहार परिसरात प्रचार करत असताना सर्वच मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. 2 डिसेंबरला होणाऱ्या मतदानामध्ये निवडून देण्याचे आवाहन या दोनही उमेदवारांनी केले आहे.
माझं नाव नईम अल्ताफ अनवर अत्तार. मी वॉर्ड क्रमांक 6मध्ये भाजपातर्फे उमेदवारी दाखल केलेली आहे. तरी मला वॉर्ड क्रमांक 6वाल्यांनी मदत करावी आणि विकास कामांसाठी मी तत्पर आहे. मला साथ द्या. मी तुमच्या जे काही कामं असतील, लाईट, पाणी, रोडचे, ते सगळे मी पूर्ण करेन. धन्यवाद. येत्या 2 तारखेला कमळ या निशाणीपुढे बटन दाबून मला व माझ्या सोबत असलेल्या रोहिणी वहिनींना विजयी करा.
बोला ताई.
मी रोहिणी दत्तू जाधव, प्रभाग क्रमांक 6मधून उमेदवारी लढत आहे. तरीही मला सर्वांनी बहुमताने विजयी करा. येत्या 2 तारखेला कमळासमोरील बटन दाबून मला व माझ्यासह अल्ताफभाईंना प्रचंड मताने विजयी करा.